पण इतकं भयानक कधीच बघितलं नाही. हे कोणीतरी मॅनेज केलेलं आहे. कशासाठी? आमच्यासाठी, आम्हाला रोखण्यासाठी. हे भयानक आहे. तुम्ही सगळ्यांनीच विचार करा याच्यावर.
पूर्ण नियोजन झा- झालेलं आहे, पण आज दुर्दैवानं खरं तर या keshavrao bhosale नाट्यगृहाला आग लागलेली आहे. दिग्दर्शक अजय कुर्णे या परिसरात आलेले आहेत. आपण अजयशी बोलणार आहे. अजय, काय सांगशील या नाट्यगृहासंदर्भात, काय आठवणी आहेत?
ॲक्च्युली इतकं काहीतरी होणं शक्यच नाही आहे. का होतंय एवढं? कोल्हापुरात बऱ्याचशा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत. आज आपण कितीतरी असे आग पेटवलं बघितलं, पण इतकं भयानक कधीच बघितलं नाही. हे कोणीतरी मॅनेज केलेलं आहे. कशासाठी? आमच्यासाठी, आम्हाला रोखण्यासाठी. हे भयानक आहे. तुम्ही सगळ्यांनीच विचार करा याच्यावर.
अजय, अनेक कलाकृती खरं इथं सा- सादर सादर झालेले आहेत. अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी घडलेले आहेत, ते- ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. काय सांगशील, हे सगळं बघताना काय वाटते?
माझ्यासारखा पण कलाकार इथंच घडलेला आहे. पण हे आता जे बघितलं की नाही, हे आता बघतोय ते भयानक आहे. अशी परिस्थिती येईल असं आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. आणि किती भयानक आहे, डेंजर आहे हे.
नियोजन होतं उद्याच्या कार्यक्रमाचं, पण अचानक
खूप आहे. मी मगाशी आनंद काळे आणि किरण चव्हाण वगैरे ह्यांच्याबरोबर बसलो होतो. उद्याचं रिहर्सल वगैरे सगळ्या गोष्टीच्या सगळ्या गोष्टी चालल्या होत्या. आणि आता हे काय बघतोय आम्ही? कशासाठी, कोण करतंय हे, काय आहे, आम्हाला काहीच कळेना. keshavrao bhosale natyagruh, अरे आमची अस्मिता नाही, सगळंच आहे आमचं. आम्ही घडलो इथनं, कसं काय?
चौकात चौकात दररोज इथं कलाकार असतात, दररोज या ठिकाणी फेरफटका मारतात. या सगळ्यांच्या नजरेतनं बघताना काय
दोन तीन कट्टे आहेत इथं, पलीकडे कट्टा आहे, तिथं पलीकडे कट्टा आहे, त्याच्या पलीकडे कट्टा आहे. सगळे कलाकार मिळून इथंच बसलेले असतात, सगळे गप्पा मारतात. खूप गोष्टी ह्याच नाट्य आणि इतर गोष्टीवरती करतात. आणि आमची अस्मिता आहे ही, आई आहे, तिथं असं व्हावं हे पटत नाहीये. इतकं भयानक बघवत नाहीये काहीच.
अनेक कार्यक्रमाचे आयोजक सुद्धा या परिसरात आहेत. अनेक कार्यक्रम खरं तर तुम्ही या ठिकाणी घेत असतात. तुमचा विशेषतः लावणीकडे कल जास्त असायचा. आज समोर खरं तर केशवराव जळताना तुम्ही बघताय, खाक होताना बघताय, काय सांगणार?
एकदम वाईट झालेलं आहे एकदम साहेब, परिस्थिती वाईट झालेली आहे. ही आपले महाराष्ट्रामध्ये नाट्यगृह एकदम चांगलं होतं साहेब, आम्हाला वाईट वाटतं साहेब, असं होणं एक चुकीचा प्रकार आहे. मोठं कलाकार
काय सांगाल कोल्हापूरकर म्हणून काय
झालेला घडलेला प्रकार हा चुकीचा आहे आणि अपेक्षित नव्हतं असं झालेलं आहे.
keshavrao bhosale natyagruh म्हणजे एक आपले महाराष्ट्रातलं एक म- मोठे हे आहे, ते नाव आहे. आणि त्यांचे उद्या आता आपलं त्यांचं जे जन्माचं हे असल्यामुळे आणि पण पुण्य हे असल्यामुळे ते जयंती आहे त्यांची, त्यामुळे सगळे हे आहे आणि त्यामुळे फार वाईट झालं आता हे म्हणजे.
कोणती ती जयंती आहे.